उल्हासनगरात हिंदू नववर्ष गुढीपाडवा निमित्ताने स्वागत यात्रा मोठ्या जल्लोषात काढण्यात आली. हिंदू नववर्ष गुढीपाडवा स्वागत यात्रा समिती उल्हासनगरच्या वतीने रविवारी सकाळी सात वाजता उल्हासनगर ओटी सेक्शन चार येथून शोभायात्रा मोठ्या जल्लोषात काढण्यात आली. जुनी पारंपरिक आदिवासी कला तसेच नृत्य, लेझिम पथक, बँड पथक, जागोजागी स्वागत यात्रेवर पुष्पवृष्टी असे चित्र स्वागत यात्रेत होते. या स्वागत यात्राच्या माध्यमातून उल्हासनगरमध्ये सांस्कृतिक संवर्धन आणि पर्यावरणाचा जागर करणारे चित्ररथ सजवण्यात आले होते. कलावंत या मिरवणुकीत सहभागी होऊन आपली कला सादर करत होते. ही मिरवणूक वीर जिजामाता उद्यान, कोयंडे पुतळा, स्टेशन रोड, अंबिका मित्र मंडळ, व्हीनस रोड मार्गे मानस हॉस्पिटल, गजानन नगर, छत्रपती शिवाजी महाराज मैदान येथे येऊन समारोप करण्यात आला. या मिरवणुकीमध्ये स्वागत यात्रेतील सहभागींचे गुलाब पुष्प देऊन व पुष्पवृष्टी करून स्वागत केले गेले. हिंदू नववर्ष समितीचे अध्यक्ष व शिवसेना उपजिल्हा प्रमुख अरुण आशान यांच्या नेतृत्वाखाली हिंदू नववर्ष गुढीपाडवा शोभायात्रा काढण्यात आली होती.
आजच्या गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज गुढीपाडवा, हिंदू नववर्ष, आजपासून नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. खऱ्या अर्थाने आपण एकतीस डिसेंबर हा महिना मानतो, परंतु आज गुढीपाडवा, चैत्रापासून आपला खरं नवीन वर्ष चालू होतं. आज सकाळपासूनच एकदम हर्ष उल्हासामध्ये उल्हासनगर शहरामध्ये आज याची भव्य दिव्याची मिरवणूक निघाली आहे आणि संपूर्ण वातावरण असं भगवामय झालेलं आहे. मला वाटतं आज ही पहाट या उल्हासनगरसाठी नवीन पहाट घेऊन येते. या संपूर्ण उल्हासनगर शहरवासियांना आरोग्य, धनसंपदा आणि दीर्घायुष्य लाभो अशा मी त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Ulhasnagar.